एक राजा होता. राजासमोर दोन कैदी आले. राजानं आरोप ऐकले आणि शिक्षा सुनावली, मरेपर्यंत फाशी. फाशीची शिक्षा ऐकल्याबरोबर एक कैदी तिथंच चक्कर येऊन पडला. दुसरा मात्र न्यूटन असल्यासारखा विचार करत बसला होता. पहिला शुद्धीवर आला तरी दुसरा न्यूटनच. मग पहिल्यानं त्याला विचारलं, तू शिक्षा ऐकली नाही का? तो म्हटला, ऐकली ना. अरे मग फाशी झाली आपल्याला, मरणार आहे आपण, तुला भीती नाही वाटत? तो म्हटला, ते भीती भीतीचं सोड रे, गेले वर्षभर माझा उडणारा घोडा तयार करायचा प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे. आता काही दिवसात माझा घोडा आकाशात उडेलच, पण नेमकी फाशीची शिक्षा झाली. ते फाशीचं काही नाही रे, आता माझ्या प्रयोगाचं काय होणार त्याची मला काळजी आहे. पुढचा म्हटला, उडता घोडा, घोडा कधी उडतो का? ते सांगतोय ना, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे. त्यांची ही चर्चा राजानं ऐकली. राजा म्हटला, काय काय काय, उडणारा घोडा डोक्यावर पडलाय का? घोडा कधी उडतो का? तसा तो कैदी म्हटला, महाराज मरणारा माणूस खोटं नाही बोलत. अहो फाशीची शिक्षा दिली मला, कशाला खोटं सांगेल? गेले वर्षभर माझा प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे आणि काही दिवसात माझा घोडा आता आकाशात उडेलच, पण नेमकी तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली. महाराज माझ्या घोड्याचं बाजूला ठेवतो, मला फक्त एक वर्ष द्या. ह्या एका वर्षात मी तुमच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवू शकतो. असं तसं मरणारच आहे, पण जर दिलंच ह्याला एक वर्ष आणि लागलाच आपला घोडा आकाशात उडायला, तर ह्या जगात आपण एकमेव राजा आहे ज्याच्याकडे उडणारा घोडा आहे. राजा म्हणला, चल ठीक आहे, दिलं दिलं दिलं, तुला एक वर्ष दिलं. त्या कैद्याला एक वर्ष मिळालं, पण पहिला कैदी त्यानं परत विचारलं, घोडा खरंच उडतो? तसा तो कैदी म्हटला, घोडा उडतोय का? मग राजाला खोटं का सांगितलंस? हे बघ, तू तुझं आजचं मरण फक्त उद्यावर ढकलतोय. तसा तो कैदी म्हटला, हे बघ, मी माझ्या जगण्याचे पर्याय तयार करतोय. मतलब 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 राजानं दिलेल्या या एक वर्षात काही घडू शकतं. म्हणजे अरे ह्या एका वर्षात मला फाशी देणारा राजाच मरू शकतो, आणि तो नाही मेला तर मी मरू शकतो, आणि तो पण नाही मेला तर ज्या राजाच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवायचा आहे तो घोडा मरू शकतो, आणि तो पण नाही मेला तर घोडा खरंच उडू शकतो. अरे काही घडेल ना, वर्ष आहे माझ्याकडं, मी आता हार कशाला मानू, मी आता माघार कशाला घेऊ, मी परत कशाला फिरू, मी लढत राहीन, लढत राहीन, जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत मी झुंजत राहीन. महाराजांनी यशाचा मार्ग दिला, पर्याय निर्माण करा. आमच्या पोरांना सांगा, ध्येय गाठायचंय ना, झेपावत राहा ध्येयाकडं. झेपावता येत नाही उड्या मारत जा, उड्या मारता येत नाही पळत जा, पळता येत नाही चालत जा, चालता येत नाही रांगत जा, पण जा. जोपर्यंत ध्येय गाठत नाहीस पुढं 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 जात राहा. अहो पुढं यशच तर स्वागताला उभा असतं.
आमच्या उद्याच्या पिढीला महाराजांनी दिलेला सगळ्यात मोठा मंत्र आहे. आम्ही परंपरागतच व्यवसाय करावा का? आजूबाजूचे समाज शिक्षणाच्या जोरावर जगभर पोचले असताना आम्ही अजून आमच्या गावखेड्यातच राहायचं का? पर्याय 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 निर्माण करणं. गणेशापासून सुरू झालेला प्रवास आता संगणेशापर्यंत येऊन पोहोचलाय. गणपतीच्या पुढचा उंदीर मामा आता माऊसमध्ये बदललाय. काळ झपाट्यानं बदलतोय. आम्ही बदललो, आम्ही पर्याय निर्माण केले. यशाच्या दिशेनं जायचं असेल तर आम्हाला पर्याय पर्याय निर्माण करावे लागतील, तर तर उद्याच्या काळामध्ये आम्हाला आमच्या यशाचा झेंडा फडकावता येईल. हे पहिलं आम्ही लक्षात घ्यायला हवं.